कत्तलीसाठी जनावरे घेऊन निघालेल्या पिकअपवर वैराग पोलिसांची कारवाई. दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास वैराग पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की जनावरे भरलेले एक अशोक लेलँड कंपनीचे pickup R T O number M H बारा पी क्यू पंच्याहत्तर त्र्याहत्तर हा वैरागच्या दिशेने येत आहे. ही माहिती मिळताच वैराग पोलिसांना एक पिकअप वैरागच्या दिशेने येताना दिसला. पोलिसांनी त्याला हात करून थांबवून पिकअप चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सोफियान बाबू कुरेशी वय पंचवीस वर्ष व त्याचा सहकारी निहाल रमजान तांबोळी वय एकवीस वर्ष दोघे राहणार श्रीराम चौक इंदापूर तालुका इंदापूर जिल्हा पुणे असे सांगितले. पोलिसांनी सदर पिकअपची पाहणी केली असता त्यामध्ये सहा गोवंश जातीची जनावरे असल्याचे दिसले. जनावरांच्या चाऱ्या पाण्याची तसेच औषधाची कोणतीही सोय नसल्याचे यावेळी दिसून आले. जनावरांना निर्दयीपणे कोंबून भरून कत्तलीसाठी घेऊन जात असताना त्यामधील एका गायीचा पाय मोडल्याचे दिसून आले. या प्रकरणी दोघांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण प्राण्यांचे छळ प्रतिबंधक अधिनियम तसेच प्राण्यांचे परिवहन नियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस करत आहेत.
जय श्रीराम. आपल्याला पाच गाय वाचवण्यास सगळ्या गौरक्षकांना यश आलेलं आहे. नान्नज, वडाळा आणि नरखेड, मानेगाव, परत म्हणलं तर बार्शी, वैराग आणि पोलिसांच्या मदतीने आपण गाडी धरलेली आहे बरं का. सगळ्यांचं अभिनंदन करतो. जय श्रीराम. गाई दाखवतो एक मिनटं.
पाशिंगवाले गेलेली.